जुन्नर नगरपालिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आपण मुख्य चौकामध्ये उभा केलेला आहे, जुन्नर नगरपालिका तेव्हाचे तत्कालीन नगराध्यक्ष शामराव माटे त्यांना पण मी आज बोललो होतो, काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. नगरसेवक तेव्हा जे होते त्यांना मी बोललो, बहुतांशी इथं आलेले आहेत, त्यांच्या पुढाकाराने तो पुतळा बसलेला आहे आणि अत्यंत सुंदर देखणा. महाराष्ट्रातला प्रत्येक शिवभक्त जेव्हा शिवनेरी किल्ल्यावर पा नतमस्तक व्हायला येतो तर अभिमानाने ऊर भरून येतो, अशा प्रकारचा तो प्रिमायसिस आणि ते पुतळ्याचं काम झालंय. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब त्यांच्या हस्ते ते अनावरण झालं ते पुतळ्याचं आणि मोठा सोहळा आपण तो पार पाडला. जुन्नर शहरच नाही तर परिसरातले अनेक नागरिक त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. जवळपास पंधरा ते वीस हजार लोक त्या सोहळ्याच्या निमित्ताने इथं उपस्थित होते. आता त्या पुतळ्यालाच थोडक्यात साफसफाई करणं म्हणा, तिथं पूजन व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याच्यात हा हार घातल्यानंतर सुकलेला हार काही कालांतराने बदलला गेला पाहिजे, किंवा राज्याचे मान्यवर जेव्हा येतात तेव्हा त्यांच्या हस्ते त्याला हार अर्पण करायचा असेल तर त्याला मोठी कसरत करावी लागते, कारण तो पुतळा खूप उंच आहे. मग आपण दोन तीन प्रयोग त्याच्यामध्ये केले की ज्याच्यामध्ये क्रेन्स आणल्या होत्या, काही क्रेन्स अशा होत्या की ते वरच्या बिल्डिंग्सचे साफसफाई किंवा स्ट्रीट लाईट चेंज करणारे जे क्रेन्स आहेत अशा हायड्रोलिक क्रेन्स, त्याला बकेट वगैरे असतात, त्याचा पण प्रयोग केला. पण या सगळ्या गोष्टीमुळे त्या क्रेन्स आणि त्या सगळे जवळ आल्यानंतर पुतळ्याच्या कुठल्या तरी अंगाला धोका निर्माण होऊ शकतो देवाच्या मुवमेंटमुळे. मग याला काहीतरी स्थिर काहीतरी पाहिजे असं अनेक शिवभक्तांची मागणी होती. विशेषतः हा पुतळा जेव्हा प्रथमतः निर्माण केला तेव्हा याला कुठल्याच प्रकारची शिडी करणार नाही या अटीवर तो केला होता. त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळे जिथे जिथे आहेत तिथे जर शिडी आपण लावली तर ते कोणालाही चढण्यासाठी आपण मुभा दिली आणि त्याची विटंबना होऊ शकते, म्हणून ती शिडी न लावता त्याचं पुतळ्याचं परमिशन दिले. पण आता काळ बदललेला आहे, त्याच्यामध्ये खूप सुधारणा आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये परमनंट शिडी न करता आपण हायड्रोलिक शिडी किंवा हायड्रोलिक लिफ्ट जर बसवली तर ती जेव्हा पाहिजे तेव्हाच विथ परमिशन आपण ऑपरेट करू शकतो. अशा प्रकारचा सूचना प्रत्येक बऱ्याच जणांच्या आल्या आणि त्यानंतर हायड्रोलिक लिफ्ट तिथं बसवायची म्हणून मी जेव्हा आमदार होतो मागच्या टर्मला तेव्हा अनेकांनी मागणी केली, मी अजितदादांकडे मागणी केली आणि दादांनी जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपये दिले त्या लिफ्टच्या निर्माण करण्यासाठी. तेव्हापासूनचे सी ए ओ, तेव्हापासूनचे बांधकाम इंजिनियर, तेव्हापासूनचे नगराध्यक्ष, आत्ताचे सी ओ, आत्ताचे बांधकाम इंजिनियर, गेले किती वर्ष झाले असेल? दोन ना, नाही, पुतळा उभा राहून दोन तीन वर्ष झाले, मग तू चार काय म्हणतो?
दोन दोन वर्ष. नाही, त्या सगळ्यात
हां, तर तेव्हापासून ते निर्माण करण्यासाठी त्याच्यात तांत्रिक गोष्टी काय काय येतात ते आपण सगळे बारकाईने पाहिलं. मग नगरपालिकेचे सीओवर आम्ही असं ठरवलं की आपण याच्यातला जो तांत्रिक जो आपल्याला सल्ला देऊ शकतो किंवा चांगलं हे करू शकतो, म्हणून college of engineering Pune C O E P यांच्याकडून आपण त्याची स्टेबिलिटी, म्हणजे त्याचे वाहणारे हवा, जाणारे ज्या पद्धतीने लिफ्ट जेवढी उंच जाणारे ते त्याच्यात स्टेबिलिटी असली पाहिजे, त्याची तेवढी स्ट्रेंथ असली पाहिजे, विंड फ्लो, रेन किंवा ऊन वारा पाऊसमध्ये ती राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये किती माणसं जाणार, कमीत कमी चार माणसं तरी गेली पाहिजे. याच्या सगळ्याने त्यांनी ती एक लिफ्टची डिझाईन केली आणि त्या डिझाईनच्या अनुषंगाने नगरपालिकेने टेंडर फ्लोट केले. आधीच्या एका ठेकेदाराने ते टेंडर घेतलं, त्याची सगळी त्यांनी जबाबदारी स्वीकारली, तो चांगल्या प्रकारचं काम करू शकतो असं सी ओ पीने त्याला प्रमाणपत्रसुद्धा दिलं. त्यांनी फाउंडेशनचं काम चालू केलं आणि त्याच्यानंतर काहीतरी कारणास्तव त्यांनी त्यांनी त्याच्यातून माघार घेतली. मग ते फाउंडेशन चुकीचं आहे का बरोबर आहे का, परत टेंडर फ्लोट केल्यानंतर जेव्हा जे जे ठेकेदार आले त्यांनी ती पाहणी केल्यानंतर आपल्या लिफ्टच्या आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी लिफ्ट उभं करण्यासाठी अत्यंत सक्षम ठेकेदार श्री बोरा आकाश इंजिनियर्स नावाचे आले की ज्यांनी यापूर्वी पाच कामं केली. त्यांच्याबरोबर सुद्धा गेले पाच सहा महिन्यामध्ये सी ओची चर्चा चालली होती. आता नवीन सी ओ आले, त्यांनी पण तांत्रिकदृष्ट्या सगळं बघितलं, बांधकाम इंजिनियरने तांत्रिकदृष्ट्या सगळं बघितलं. जेव्हा त्यांनी पहिली डिझाईन केली होती तेव्हाच्या नंतर आपण त्याच्यामध्ये खूप मोठे बदल केलेले आहेत आणि त्या बदलामध्ये ती जी ग्राउंडेड लिफ्ट आहे ती आधी तर इथपर्यंत होती, म्हणून ते आपण किती खाली घेता येईल, त्याला अजून किती स्ट्रेंथ वाढवता येईल ते डिझायनिंग त्यांना करायला लावलं. कारण लिफ्ट जे आपण बसवतो त्याच्यामध्ये आपण जे स्ट्रेंथ आणि स्टेबिलिटी बघतो, पण ॲस्थेटिक व्ह्यू पण खराब नाही झाला पाहिजे, तिथं तसं शोभनीय दिसलं पाहिजे. म्हणजे असं ते म्हटलं की गायडेड पोल लावायचा तर गायडेड पोल नको, कारण तो मध्येच असा काहीतरी खांबळ उभा केला असं होतं. म्हणून ते जी लिफ्ट तयार करणार आहेत त्याचं डेमॉन्स्ट्रेशन आपण सर्वांनी एकत्रित पाहावं, पत्रकारांनी पाहावं, छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवभक्तांनी पाहावं, नगरपालिकेचे सन्मान्य जे नगरसेवक होते त्यांनी पाहावं आणि मराठा सेवा संघ असेल किंवा इतर आहे त्यांचे काय काय कन्सर्न असेल आपण एकत्रित सगळ्यांनी ती चर्चा करावी म्हणून आपल्याला सर्वांना इथं बोलवलं आहे. आपल्या सगळ्यांनी सूचना दिल्याप्रमाणे त्या ज्या लिफ्टमध्ये जे जे आपल्याला बदल करायचे आहेत ते बदल त्यांनी करायचे सुद्धा मान्य केलेलं आहे. एक वर्षाचा त्यांचा सुमोटो ए एम सी तर आहेच, एक्सटेंडेड ए एम सी हा व्हायलाच पाहिजे आणि एक जबाबदारी त्यांच्यावर जर फिक्स झाली तर त्याच्या ऑफेन्सच्या बाबतीत हे सगळ्या गोष्टी बाबतीत ते जे जसे गाईड करतील त्याच्यानुसार ते पुढची ए एम सी आपण नगरपालिकेची बॉडी अस्तित्वात आल्यानंतर ते ठरवू.
प्लस लिफ्ट बसवल्यानंतर त्याची एस ओ पी नगरपालिका तयार करेल, कधी वापरायची, कोण आल्यावर वापरायचं आणि कशा पद्धतीने आपल्याला वापरायचं ठरवतील. नाही तर त्याच्यावर खूपच मग आओ जाओ घर तुम्हाला जर झालं तर त्याचं महत्त्व पण राहणार नाही. म्हणून ते नगरपालिकेची बॉडी आणि त्यांचे सी ओ वगैरे ते ठरवतील. पण तत्पूर्वी या लिफ्टच्या स्टेबिलिटी संदर्भात आपण पुन्हा एकदा सी ओ पीचे जे काही अधिकारी किंवा इंजिनियर असतील ते त्यांच्या वर्कशॉपवर किंवा ते ॲक्च्युअल लिफ्ट जे करणार आहे त्यांच्या ऑपरेशनवर ऑन तिथं त्यांच्या चेक करतील आणि त्याच्यानुसारच आपली इथं लिफ्ट ती इन्स्टॉल होऊन जाईल. आपण सर्वजण या मीटिंगमध्ये सहभागी झाला. नगरपालिकेचे सी ओनी अत्यंत पुढाकार घेऊन, ते आता नुकतेच एक महिना झाला असेल ना, नवीन पोस्टिंग आली, पण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आणि ते आपल्या जुन्नरचेच भूमिपुत्र असल्यामुळं आपल्याला पण या कामात पुढाकार घेतला पाहिजे हे त्यांनी अत्यंत मनात घेतलं आणि त्यांच्या पण जे सूचना आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरने ऐकल्यात आणि आपल्या सगळ्यांसमोर ते ते मांडलेले आहेत. भविष्यात या लिफ्टच्या दृष् म्हणून आपण अजून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पावित्र्य आहे ते जपण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूयात आणि याच्यातून चांगला चांगला मार्ग आपण निश्चित प्रकारे काढूयात. तुम्ही सर्वांनी इथं सहभाग घेतला त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. सीओनी आपल्या सर्वांना आमंत्रित केलं, सीओंचं पण आणि बांधकाम इंजिनियरचं मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
चला मला.